नमस्कार राम राम कसे आहात तुम्ही आज आपण मार्केटचे अपडेट जाणून घेणार आहोत मका मार्केट कांदा नेलाव तर उन्हाळ्यात सुरुवात झालेली आहे बसाय बसायला आहे गहू हरभारी सुगीचे दिवस आलेले आहे आणि बाजारभाव पण काहीशे कळत नकळत थोडेसे वरती खाली होत असतात तर तत्पूर्वी एक नवीन गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे हम्म आज नैसर्गिक जीवन हे खूप कमी राहिलेले आहे पण प्रदूषणाबरोबर आपल्याला जगायची वेळ आलेली आहे औषध उपचार डॉक्टर गोळ्या औषधे हे खाऊन खाऊन आपण दिवस काढत आहोत अशी परिस्थिती आज घराघरात दारादारात झालेली दारा आहे तर यातून नॅचरली बाहेर निघण्याचा पर्याय काय तर यातून नॅचरल बाहेर निघण्याचा पर्याय आहे तुम्हाला सांगतो कासव पाण्यात राहून सुद्धा तीनशे ते चारशे वर्षे शे जगत ही गोष्ट तुम्हाला मान्य असेल बरोबर मग माणूस आज या निसर्ग चक्रामध्ये इतका अडकलेला आहे की शंभराच्या आयुष्यावरून पन्नास वरती आलेला आहे मग यातून नॅचरली बाहेर कसं निघायचं तर कासव जो घटक खातो अन्न म्हणून त्याला स्पिरुलिना म्हणतात म्हणजे शेवाळी वनस्पतीची पाण्यामध्ये वाढते क का जी कासव खाऊन जगतो आणि ते पण निरोगी तर ती स्पिरुलिना गोड्या पाण्यामध्ये नॅचरल पद्धतीने तयार केली जाते आणि आपण ती टॅबलेट स्वरूपात फूड सप्लिमेंट म्हणून त्याचा वापर करत असतो आज असंख्य लोक आहे का ज्यांनी स्पिरुलिनाचा वापर करून असे दुर्दर शुगर बीपी डायबिटीज अॅनिमिया कुपोषण असे असंख्य आजार पचनाचे असेल स्त्रियांचे असेल जे स्पिरुलिनाच्या माध्यमातून घालवलेले आहे एक सुपरफूड म्हणून नासा युनो युनायटेड नेशन सर्वांनी त्याला मान्यता दिलेली आहे सुपर फूड म्हणून पृथ्वीवरील सर्वात चांगलं काळातील सुपर फूड जर म्हटलं तर स्पिरुलिना या स्पिरुलिना निरोगी आयुष्य जगणार आहात आलेले आजार रोख्याच्या केसापासून पाहायचे नाका जे काही असेल ते निघून जाणार आहे हम्म आणि असंख्य लोकांना आपण आपल्या माध्यमातून दिलेले आहे मग तुम्ही कुठूनही बोलत असाल काही प्रॉब्लेम नाही ऑर्डर करू शकता कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला पाठवलं जाईल फोन ची सुविधा आहे तर नॅचरली तुम्हाला सर्व आजारातून विषमुक्त अन्नातून सुरळीत सुरक्षित जगायचा असेल जास्त दिवस जगायचा असेल कुठलाही साईड इफेक्ट न होता जगायचा असेल तर स्पिरुलिना तुमच्या कामाचा आहे दिलेल्या नंबरवरती संपर्क करा ऑर्डर करा चर्चा करा स्पिरुलिना बेनिफिट काय आहे हे सर्च करा गुगलला जा फेसबुकला जा यूट्यूबला जा डिस्क्रिप्शन मध्ये बऱ्याचशे गोष्टीचे व्हिडिओ दिलेले आहेत तर नक्कीच तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा चला आपण मार्केट अपडेट जाणून घेणार आहोत व्हिडिओला कंटिन्यू करा धन्यवाद

పదరా సోళ భవిష్యత్ అ पंचाहत्तर ऐंशी एक्याऐशी पंच्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव नव्याण्णव अयशे एक रुपये वर्ष दोन दस रुपया वर्ष ग्यारा वर्ष पंधरा बावीस सोळा बावीस सतरा वैश्य अठरा वीस Vai, Chatwiz. Vai, Chatwiz. बोला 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 कोणास बोला बत्तीस तेहतीस पस्ते! छत्तीस सडतीस अडतीस चाळीस हॅलो कोणची आहे रेडी

तीन पाच सात आठ नऊ दहा बारा बारा तेरा चौदा पंधरा सोळा शिकला सोळा रुपये

पंधरा सोळा बावीसशे सोळा बावीस बोला बोला ना बोला पावशी एक औषध एक दोन दोन 10, 11, 12, 13, 14 15, 15, 16, 16, 15, 16, 16, 15 16, 16, 17, 16, 17 16, 18, 18, 19, 19 20 बावीसशे वीस रुपये ही होती सोमवारची मकाची अपडेट थोडेच नग आलेले होते आजची तारीख आहे तीन मार्च तर तुम्ही व्हिडिओ बघितला व्हिडिओ लाईक करा शेअर करा चॅनलला ला सबस्क्राईब करा धन्यवाद थँक्यू सो मच जय हिंद जय जे महाराष्ट्र